आनंदपार्क येथील देवी मंडपामध्ये ज्येष्ठ नागरिक दिनाचं औचित्य साधून शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे व महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष स्वर्गीय जयेश अनंत तरे यांच्या स्मरणार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर समन्वयक माजी नगरसेवक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपसंघटक माजी नगरसेविका महेश्वरी संजय तरे यांच्या वतीने आनंद पार्क आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना शिवसेनेच्या माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांच्या हस्ते मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. मोफत छत्री वाटप कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवसेना स्वर्गीय अनंत तरे यांचे चिरंजीव आणि महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष जयेश अनंत तरे यांनी नुकतीच 3 महिन्यांपूर्वी देवाज्ञा प्राप्त झाली, त्यांना श्रद्धांजली येथे अर्पण करण्यात आली. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगरसेविका तसेच महेश्वरी तरे यांनी व्यक्त केलं. स्वर्गीय अनंत तरे यांनी समाजसेवेचा सुरू केलेला वारसा तरे कुटुंबीय आज पुढे नेत आहे. तर ज्येष्ठ नागरिक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी ज्येष्ठांचा सन्मान करून ज्येष्ठांना या ठिकाणी छत्रीचं वाटप करण्यात आलं. तसेच ज्येष्ठांकडून कुटुंबियांना जो आशीर्वाद दिला, यावेळी ज्येष्ठांनी देखील त्यांच्या कुटुंबियांना आशीर्वाद दिला, त्यामुळे आमचे बळ आणखीच वाढले आहे, असं देखील यावेळी महेश्वरी तरे यांनी म्हटले. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांच्या हस्ते शेकडो ज्येष्ठ महिला आणि पुरुष नागरिकांना मोफत छत्रीचं वाटप केलं. याप्रसंगी सर्व ज्येष्ठ नागरिकांनी महेश्वरी तरे व संजय तरे यांच्या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं.
नमस्कार. यावर्षी आमच्याकडे आम्ही 8 ऑगस्ट आणि 24 ऑगस्ट आमचा मुलगा जयेश अनंत तरे याचं निधन झाल्यामुळे आम्ही आमचे वाढदिवस साजरे करणार आहे. परंतु दादांनी सांगितलंय की समाजसेवेचा वसा आम्ही दादांकडनं घेतलेला आहे, गुरुरूपी वसा घेतलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं असायचं की सुख दुःख ही दुनिया एक आपली जीवनाचे हे असतात. सुख आल्यावर दुःख असतं, सगळं असतं, परंतु दुःखाचा बाऊ न करता आपले जे सामाजिक उपक्रम आहेत त्याला कुठलेही खंड न पडता आपण ते चालू ठेवले पाहिजेत. आणि त्यांचा आम्ही हा जो वसा आहे तो चालू ठेवलेला आहे. जरी वाढदिवस नाही साजरे केले तरी हा सामाजिक उपक्रम जो आहे तो आम्ही आमचा चालू ठेवलेला आहे.
नमस्कार. प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही आमच्या वाढदिवसा दिवशी मी वह्या वाटतो आणि याच्यावर आम्ही छत्र्या वाटतो. पण यावर्षी आम्ही वाढदिवस साजरी करणार नाही आहोत त्या, परंतु लोकांची सेवा करणं आम्हाला दादांनी सांगितलं आहे, त्याप्रमाणे आम्ही छत्र्या आज वाटतोय. आणि माझ्या ज्या वह्या वाटत होतो 8 ऑगस्टला, त्या आम्ही 25 ऑगस्टला वह्या वाटणार आहोत. अशीच आम्ही समाजसेवा दरवर्षी करत राहू, कारण आम्हाला आई बाबांचं आणि दादांचं सांगणं आहे की समाजसेवा करा, कुठल्याही प्रकारचे राजकारण करू नका. त्याप्रमाणे आम्ही राजकारण करत नाही आणि प्रत्येक वर्षी आम्ही 10,000 वह्या वाटतो विद्यार्थ्यांना आणि वह्यासुद्धा चांगल्या क्वालिटीच्या असतात. त्या वह्या आम्ही 25 तारखेला वाटणार आहे. आणि आज छत्र्या वाटल्या ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त.